नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. दोन हजार चोवीस खरीप हंगामातील शेतकऱ्यांना वाढीव पीक विमा मिळणार आहे. राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा पहिला हप्ता विमा कंपनीला दिल्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरवर आधारून वाढीव पीक विमा शेतकऱ्यांना तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये वाटप करण्यात येणार आहेत. आतापर्यंत एक हजार चारशे त्र्याहत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले गेले आहेत, तर उरलेली पीक विमा भरपाई दहा दिवसाच्या आत जमा होणार असल्याचे कृषी विभागाने सांगितले आहे. राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा पहिला हप्ता विमा कंपन्याला दिल्यानंतर शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत विमा भरपाई शेतकऱ्यांना द्यावी असा नियम आहे. त्याबरोबरच राज्याने दुसरा हप्ता दिल्यानंतर काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भरपाई मिळते. आता राज्य शासनाकडून पहिला हप्ता दिला गेला आहे, त्यामुळे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरवर पीक विमा भरपाई तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी मिळणार आहेत. या दोन ट्रिगरवर नुकसान भरपाई देण्याची कारवाई सुरू झाली आहे. आत्ताच्या टप्प्यात तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटीपैकी दोन हजार चारशे सदुसष्ट कोटी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून तर सातशे आठ कोटी रुपये हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमधून मिळणार आहेत. खरीप दोन हजार चोवीस या पीक विमा हंगामात राज्यात खूप मोठे नुकसान शेतकऱ्याचे झाले होते आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी त्यांच्या नुकसानीच्या तक्रारी दिल्या होत्या. त्यात काही शेतकऱ्यांची नुकसान पाहणी झाली होती, तर काही शेतकऱ्यांची नुकसान पाहणीसाठी कोणताही प्रतिनिधी आला नव्हता. तसे असताना सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केली होती अशा सर्व शेतकऱ्यांना हा वाढीव पीक विमा मिळणार आहे. राज्य शासनाने एक रुपयात पीक विमा योजना चालू केल्यानंतर चार ट्रिगर ॲड केले होते, पण दोन हजार पंचवीस या खरीप हंगामात हे चार ट्रिगर नसणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना पुढील वर्षी पीक विमा भरपाई फक्त केंद्र शासनाच्या पीक विमा योजनेतील नियमानुसारच मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे आणि पीक विमा अगदी थोडा थोडकाच मिळणार आहे. तरी राज्य शासनाने या पीक विमा योजनेत बदल न करता एक रुपयात पीक विमा योजना चालू ठेवावी अशी शेतकरी मागणी करत आहेत. त्याला काय आणि कसा प्रतिसाद मिळतो ते येत्या एक दोन महिन्यात समोर येणारच आहे. धन्यवाद.